हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
जय गजानन, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अ, मी म्हटलं तुम्ही अ, आज अनुभव घेत आहेत का? मला अनुभव शेअर करायचा का?
हो, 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 बोला ना ताई.
हा, मी शिरूरवरून बोलतेय.
हां.
सुजाता गुंजाळ.
हो, आहे ताई तुमचं नाव.
हो हो हो, मग त्याच्या आधी दोन अनुभव शेअर केलेले होते ना तुमच्या बरोबर.
<chuckles> हो ना. हो, हो.
हा हा हा, तेव्हा म्हटलं मी सकाळी केलेला कॉल तुम्हाला.
बरं. मग अनुभव शेअर केले, मग तुम्हाला स्वामींनी दिलेच असतील नक्की अनुभव.
पण अ, हो हो, आलेले होते हो. काय झालं नेमकं आता वेळ नाही नाही का असं थोडंसं, त्यातनं म्हटलं चला आज करूया.
<laughs> हां, हां. अरे वाह! हां.
अं, आता जे आपले झाले ना दत्त जयंतीच्या आधी गुरुचरित्र, तर त्यावेळेस आहे ना पारायणाला बसले होते मी.
हो, हो. हं.
तर तो आताचा जो लेटेस्ट आहे तो आधी सांगते मी, मग बाकीचे सांगते, ठीक आहे.
हां, हां. हो ताई, हो ताई. हं, हां.
तर काय झालं, दत्त जयंतीच्या वेळेस अं, पारायण होतं.
हां.
तर आम्ही स्वामींच्या मंदिरात करतो तिकडे, प्रीतम प्रकाश नगर म्हणून आहे ना आमच्या तिथे जवळ, तिथे स्वामींचं मंदिर आहे तिथे.
हां, हां. हो, हो, हो.
तर काय झालं मग अं, आम्ही मग त्या ठिकाणी जायचं, तर मी कसं संध्याकाळी येताना शंकर महाराजांच्या मठात जाते तिथे.
हं.
तर असं, तर महाराजांना म्हटलं, महाराज उद्या जायचं म्हटलं आपल्याला स्वामींच्या मंदिरात गुरुचरित्रासाठी, ठीक आहे, तर तुम्ही पण यायचं बरं का.
हां, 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 हां. हां. हां, हां. हां, हां. हां, हां.
तर म्हटलं हा, तर असं मी सहज बोलून गेले आणि गेलो.
हां.
मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी गेलो. सकाळी मग साडेचारच्या दरम्यान जातो ना, चार साडेचारच्या दरम्यान सकाळी वाचनाला.
हां.
तर गेल्यावरती मग पहिलाच दिवस होता, पाचवा अध्याय चालू होता.
हां, हां. हां, हां.
तर पाचव्या अध्यायाच्या वेळेस आहे ना, अं, नेमकं असं आहे ना वास आला असं मला नाही का, तंबाखू भाजल्यावर कसं वास येतो.
हं. अच्छा. हो, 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 हो.
त्याचं कसं आहे, आमच्यात कोण सिगारेट वगैरे घेत नाही, माहित नव्हतं की कशाचा वास काय, फक्त नाही का ते असं.
हां.
आणि तिथं जवळ काही मंदिराच्या जवळ असं काही नाहीये, बिल्डिंग वगैरे असं काही नाही की जिकडून वासावं.
हां. हां. हं.
पण काय झालं, ती मागे पण ज्या बसल्या त्या लेडीज, तर काही मी अगरबत्ती लावली होती, म्हणजे ते मसाला अगरबत्ती वगैरे असलं नाही का, म्हटलं थोडासा भ्रम झाला असेल आपल्याला,
हां. हां. हां, हां. हां, हां.
असेल थोड्या वेळाने होईल व्यवस्थित. मी दुर्लक्ष केलं आणि खूप गर्दी झाली होती यावेळेस मंदिरात नाही का असं, म्हणजे जागा अशी अ, पूर्ण फुल भरून गेली होती.
हां. हां, हां, हां.
आणि महाराजांचा जो मठ आहे ना शंकर महाराजांचा, तो कसा अ, थोडासा प्रायव्हेट, म्हणजे त्या घरा घरामध्ये महाराजांचं वास्तव्य होतं ना, तर तिथं त्यांनी ते मंदिर बनवलेलं असं.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
तर म्हटलं ते बाबांचं पण वय झालेलं आहे, तर मी मनात काय म्हटलं, अरे शंकर महाराजांच्या तिथं जागा भरपूर आहे ना तिथे पण, म्हटलं तिथं जरी झाले तर किती छान उलट नाही का, ते पण नाही का दत्तगुरूंचेच अवतार आहे ना, म्हणजे कुठे पण असं हे व्हावं असं माझ्या मनात येत होतं बरं का, असं वास्तवाचं.
हां. हां. हां, हां, हां. बरोबर. हं. हां, हां.
तर अ, मी म्हटलं अ, असं आ- मनात आल्यावरती नंतर म्हटलं पण बाबांना कसं सकाळी उठायचं, तर तेवढं परत वास मला असा आला.
हं.
तर वास म्हटलं, अरे वास कसला येतोय आणि एवढ्या सकाळी कोण आहे नाही का तंबाखू भाजत बसले असं.
ओह! हां. हां, हां, हां.
पाठीमागे पाहिलं अगरबत्ती नाही काहीच नाही, मला वाटलं पाठीमागे अगरबत्ती लावली असेल.
अय्या!
आणि हा मी मंदिराच्या आणि मग नंतर नाही का मी म्हटलं वास कुठनं येतोय?
हां.
नंतर अचानक लक्षात आलं, अरे म्हणजे नाही का म्हणतात की शंकर महाराजांचा संचार जर झाला तर नाही का तुमच्या ह्याचा वास येतो.
<chuckles> हां. अय्या!
अगदी एकदम लख प्रकाश कसं पडावं तसं. मला एकदम काही डोळ्यातनं पाणी चालू एकदम.
हां, हां.
म्हटलं महाराज तुम्ही आलात म्हटलं, या या म्हटलं दत्तगुरूंनी यावं असं नाही का वाट पाहत होते मी.
आई गं! हां. किती छान
तुम्ही आलात या. मी आसन ठेवते ना शेजारी दत्तगुरूंसाठी असं.
हां, हां.
तर मग म्हटलं या असं नसतं मनात तसं म्हटलं बरं का.
हां.
माझा नमस्कार, खूप खूप धन्यवाद.
हां, हां.
म्हणजे नाही की इतकं भारी वाटलं. आणि त्याच्या आधी ताई सहज प्रत्येक पारायणाच्या वेळेस काहीतरी अनुभव आला ना, मी तुम्हाला शेअर केले होते पाठीमागं.
हो ताई, तुमच्या <unintelligible> किती छान हं.
तर आहे ना मी म्हटलं हां, म्हटलं स्वामी यावेळेस पण काहीतरी असा अनुभव यावा मला नाही का, की काहीतरी द्या म्हटलं असं. असं पहिल्याच दिवशी अनुभव आला.
हां.
एकदम छान वाटलं. असं मस्त. त्याच्या
नाही तुमचे मागचा पण अनुभव छान होता ताई खूपच.
हो, हो.
हं.
आणि त्याच्यानंतर शंकर महाराजांच्या त्याच्या आधीच एक होता माझ्या मैत्रिणीचा.
हां, हां. हां, हां.
तर अ, ते काय करायची अ, ते गेल्या वर्षी काय झालं नवरात्र होती ना, आत्ता ही गेली त्याच्या मागच्या वेळेस.
हां. हं, हं, हं.
तर नवरात्राच्या वेळेस ती काय म्हटली अष्टमीला मी अ, हे करणार महाराजांना खिचडी प्रसाद करूया.
हं, हं, हं. हं.
तर त्यावेळेस उपवास होते.
हं.
म्हटले मग काय करायचे? म्हटले भगर आणि आपण शेंगदाण्याची आमटी करू असं.
हां, हां.
तर तिने मला कॉल केला. तर म्हणे अगं ऐक ना गं, म्हणे तुझ्या तुला टाईम आहे का?
हां.
आपण उद्या आहे ना महाराजांच्या तिथे आहे ना अ, प्रसाद देऊ असं नाही का, की भगर आणि शेंगदाण्याची आमटी.
हं. हां, हां, हां.
तर ती भगर करायची ती पाच सात किलोची अशी नाही का.
हां, हां. एवढी?
आणि तिने हां, ते वा प्रसाद म्हणून वाटायला हो.
अच्छा.
तर ती काय म्हणे मला ह्याचा काही अंदाज नाही एवढा असं नाही का.
हो. हां, हां, हां.
मी आपलं मी तरी कुठे एवढं हो, हो, करू काही नाही. म्हटलं बघा तू बोलली ना म्हणून मी करणार.
<chuckles> हां.
आणि तिला माहिती ती म्हणे तू म्हटली म्हणून, नाहीतर मग नाही का आचारी मग काहीतरी करते नाही का. म्हणून ते आचारी पण भेटेना.
हां, हां, हां.
तरी मी तिला म्हटलं करू गं, एवढं काय टेन्शन घेती. तिने परत मला दुसऱ्यांदा कॉल केला, नक्की फिक्स ना?
<chuckles>
म्हटलं हो फिक्स. मग तिने बाबांना सांगितलं की अ, करतो म्हणून नाही का, ठीक आहे आम्ही उद्या असं.
हां. हां, हां.
तर अ, मग तिने सामान संध्याकाळी सामान वगैरे आणलं, सगळं झालं. घरी आलो पण आणि माझ्या लक्षात आलं की माझी पिरियड्सची डेट तीच आहे.
हं. हं.
म्हणजे पोटात जरासं दुखलं. अरे रामकृष्ण हरी म्हटलं, आता काही खरं नाही म्हटलं, आता काय करायचं बरं का.
अरे! <chuckles> हां, हां.
अचानक वाजले की ते रात्रीचे साडेनऊ वाजले.
हां.
आणि माझी शेजारी मैत्रीण होती का, तर मग आयडिया काय आली, म्हटलं चला आपण काय करूया तिला सांगून ठेवू म्हटलं, की नाही का जर काय वाटलं तर मी तुला सकाळी कॉल करेल, तू तिच्यासोबत जा तेवढं नाही का, मग सांगेल तसं करून घे.
हां. हां. हां, हां. हां, हां, बरं.
नंतर म्हटलं शंकर महाराज मी तुमच्या पाया पडते, नमस्कार करते.
<chuckles>
हा म्हटलं मान्य आहे चूक झाली, आमच्या लक्षात असायला हवं पण नाही का नाही लक्षात. पण म्हटलं बघा हा मी म्हटलं हा मी कशी माहिती आहे का, दुपारी बारापर्यंत जरी मला वेळ दिलात ना तरी खूप आभार काय ताई.
नाही लक्षात राहत आता होतं व्यापामध्ये. हं. हां, हां.
आणि झोप पण येईना मला काय करावं, कारण ती सगळं माझ्यावर विश्वास नाही.
<chuckles> आई गं!
आणि मग दुसऱ्या दिवशी काय झालं, गेली बाई रात्र.
हं. हं.
नंतर आहे ना दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही, तो दिवस पण एकदम प्रसाद वगैरे केला, सगळं केलं, सगळं व्यवस्थित झालं.
हं. हं.
आणि मग त्या दिवशी संध्याकाळी मला नाही का हे आलं, म्हणजे नाही का तो दिवस असं शंकर महाराज
हां. हं.
त्याच्यानंतर अ, गणपती अ, रांजणगाव गणपती आहे ना, तर ज्यावेळेस अ, गणपती बसतात ना, तर त्याच्या आधी तीन दिवस आधी ना हात लावून दर्शन असतं.
हो, हो, हो. हो, हो. हं.
तर गेलं त्याच वेळेस मग अ, सप्टेंबरमध्ये अ, गेलो ना दर्शनाला पहिल्या दिवशी, तर खूप गर्दी असते हो.
हं. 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 हं.
तर लाईन लावली आणि संध्याकाळी सकाळी आठपर्यंत तर घरी आलं पाहिजे, साडेआठला ड्युटीला जायचं.
हं, हं.
म्हटलं काय करावं, तर असं अचानक मनात आलं नाही का, की ना कमीत कमी आपण आहे ना तीन दिवस कंटिन्यू आलं पाहिजे.
हं, हं. हां.
तर अ, एक मन काय म्हणलं, अरे आपण तर बोलून गेलो की तीन दिवस मी येणार म्हणून, पण तीन दिवस कसं काय दर्शन होणार नाही का.
हां. हां. हां, हां, हां. हां.
पहिल्या दिवशी ठीक आहे थोडीशी गर्दी होती, पण कसं काय झालं ताई, पहिला दिवस गेला, दुसऱ्या वेळेस नाही का ते गावकऱ्यांचा पास असतो ना, तिथनं काय माहिती नकळत दुसऱ्या दिवशी पण झालं.
बरं. हां, हां.
तिसऱ्या दिवशी माझी मैत्रीण पोलीसमध्ये ती भेटलीच नाही नेमकी.
हां.
मी बॅक साईडच्या दरवाजाने गेलं ना, तिसऱ्या दिवशी पण माझं दर्शन झालं.
हां. हां.
तर बोलते ना दुसरी म्हणे, अगं तू कुठे जाते, वेडी झालीस का काय म्हणे, तिथं दर्शन तर लागेल का असं.
हां. <chuckles>
तीनही दिवस म्हटलं बाप्पाने बोलावलं ना, मी त्यांना म्हटलं बाप्पा तुमची इच्छा असेल ना तर मला दर्शन भेटेल, नाही भेटलं तर बाहेरून नमस्कार करून जाईल, पण मी इथे येणार असं.
हं. हां. बरं. हां, हां.
<laughs> असं एकदम खूप छान असं.
<chuckles> हां.
आणि आणि असा आणखीन एक असा अनुभव आला, असं खूप म्हणजे थोडा विचार केला ना शा असं की आपण कसं तिथी वगैरे, तर आम्ही जे पहिलं घर घेतलं ना आमचं, ज्यावेळेस गणपती बसतात का <clears throat> त्याच पिरियडमध्ये घेतलं आमचं, म्हणजे त्याच वेळेस झालं.
किती छान. हां. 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 हां, हां. हां.
आणि आम्ही दुसऱ्या वेळेस खरेदी केली ना, ती पण त्याच वेळेमध्ये झाली.
हं. हां.
हे कधी कळलं मला खूप वर्षानंतर.
ओह!
हा अरे तो योग सेमच होता असं, म्हणजे दुसऱ्यांदा गेलं म्हटलं अरे तेव्हा पण गणपतीच्या ह्याच्यामध्ये घेतलं, दुसऱ्यांदा पण गणपतीच्या ह्याच्यात.
अरे वाह! <chuckles> बघा ना. <chuckles> किती छान.
त्याच्यानंतर आपण महालक्ष्मी, हा महालक्ष्मीचे गुरुवार करतो ना, तर मी माझं म्हणजे त्या आता त्याला बरेच वर्ष झाले, मी जेव्हा माझं पहिलं मंगळसूत्र केलं, म्हणजे लग्नाचं सोडून आपण करतो ना असं, तर ते महालक्ष्मीच्या तिसऱ्या गुरुवारी झालं होतं.
हां, हां. हां. हो, हो. हां, हां.
तिसऱ्या गुरुवारी महालक्ष्मीचं असं ना ते. आणि त्याच्यानंतर मी असं परत मध्यंतरी असं दुसऱ्या जागेने जेव्हा केला नाही का, असे बारीक छोटे मोठे केले त्याचं काही नाही, पण ज्यावेळेस परत दुसऱ्या जागेत नाही झालं तर तो पण आहे ना दिवाळीच्या वेळेस मी त्यांना बुकिंगला दिला, पण काही अडचण होती त्याच्यामुळे तो आलाच नाही लक्ष्मीपूजनच्या वेळेस नाही, धनत्रयोदशीला नाही बरं का.
हां, हां. हां, हां. हं. हां, हां. हं.
तर त्याला म्हटलं राहू दे आता, महालक्ष्मीचे चार गुरुवारी कुठल्या तरी गुरुवारी होऊन जाईल.
हां, हां, हां. हां. हं, हं, हं.
तर पहिल्या गुरुवारी म्हटलं ताई दुसऱ्या गुरुवारी घेऊन जा, तर म्हटलं ठीक आहे.
हां.
दुसऱ्या गुरुवारी नेमकी मला अडचण आली, त्यावेळेस पण बरोबर तिसराच गुरुवार आला, त्याच वेळेस घरी आला असं.
अरे! हं, हं.
म्हणजे कसं असतं माहितीये का, तुम्ही कसंही करा, मनापासून केलं ना की सगळं सोबत आहे, असं काही नाही की हे आपलं ते आपलं.
<laughs> हां. बरं. बरं. हं. खरं आहे.
आणि ताई सगळ्यात महत्वाचं स्वामींनी एकदम भारी करून दिलं. मी गुरुचरित्राच्या आधी तुम्हाला दोन अनुभव सांगितले होते, एक स्वामी प्रकट दिन आणि त्याच्यानंतरचा एक.
हं. हो, हो, हो.
आणि मग स्वामींची पुण्यतिथी होती ना, तर त्यावेळेस मी असं टायमिंग होता, तर म्हटलं स्वामी तुम्हाला जसं करायचं ना तसं करून घ्या, काय ठीक आहे, तुम्ही एकतर करा किंवा नाही का आलं तर तुमची इच्छा म्हटलं, त्याच्यामध्ये काय आता बरोबर ना.
हां. हं, हं. हं. हां. हां. बरोबर.
तर आहे ना त्यावेळेस काय झालं, मी गजानन महाराजांचं करते, तर माझं असं ठरलं होतं मी जेव्हा महाराजांचं दर्शनाला जाईल त्यावेळेस माझं पारायण तिथं असेल त्याच वेळेस मी पहिल्यांदा दर्शन घेईल असं, ठीक आहे.
हो. हां. हं. हां.
तर माझी मैत्रीण काय म्हटलं, स्वामी पण मला नाही का महाराजांचं दर्शन घ्यायची खूप इच्छा आहे असं नाही का, असं.
हां. हां, हां, हां.
तर ती माझी मैत्रीण म्हणली चल आपण जाऊ आळंदीला गजानन महाराजांच्या तिकडे बरं का. तर ती आदल्या दिवशी बोलली, म्हटलं महाराजांच्या तिकडे.
हां, हां.
नंतर विचार केला तर मी तीन दिवस हे पारायण केलं ना, त्या आदल्या दिवशी स्टार्ट केलं होतं.
हां. हां, हां.
त्या दिवशी दुसरा दिवस आणि ज्या दिवशी जायचं त्या दिवशी तिसरा दिवस.
हां.
तिला म्हटलं चल डन जाऊयात म्हटलं आपण, ठीक आहे.
हां. हां, हां.
तर मग मी सकाळी उठले, सकाळी अ, सकाळी उठून मग ते अध्याय वाचले, सात अध्याय राहिलेले लास्टचे.
हं. हां. हां.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही सकाळी, ती मला काय म्हणते आदल्या दिवशी लवकर चल, पावसाळ्याचे दिवस आहे ना, पाऊस येईल परत हे होईल, वातावरण कसं असतंय, शिरूर ते सत्तर साठ सत्तर किलोमीटर अंतर आहे ना तिकडे तिथपर्यंत, असं एसटीने जायचं यायचं हे ते.
हं. हां, हां. हां. हां, बरोबर. हां.
तर गेलो आम्ही.
हां. हां.
तर गेल्यावरती काय झालं, अं, जातानाच बरं का ती लगेच ती म्हणलं मला स्वामींना जाऊन येऊ देत, स्वामींच्या मंदिरात आपण अं, आंघोळ वगैरे घालून होते ना, अं, म्हणजे तिथलं आवरून येते वस्त्र वगैरे करून आणि मग जाऊयात आपण.
हं. हं. हं, हं. हां, हां.
म्हटले ठीक आहे.
हं.
तर निघालो साडेसात पावणे आठ वाजले बरं का. तर मला काय म्हणते, तुला सांगत होते मी लवकर आवर म्हणून, बघ वाजले नाही तर साडेआठ.
हं, हं, हं. <chuckles> हां.
तर तिला काय म्हणते माहिती का, अगं हे बघ आपल्याला आत्ता गाडी मिळेल, आमच्या जवळच आहे असं रस्ता क्रॉस केला लगेच दिसते आले बरं का.
हां. <chuckles> अच्छा.
तिला मग ती म्हणते हा कसं काय बघ तू असा हात केला की लगेच थांबेल.
हां.
तिला म्हटलं बघ तू हात कर असा, तिने सहज हात केला, ती लगेच अशी बाजूला होऊन थांबून गेली बरं का.
हं. बघा. <chuckles> हां.
आम्ही गेलो बसलो तर समोर आहे ना साईबाबांची पालखी येत होती. मला काय म्हणते, अगं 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 बघ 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 साईबाबांची पालखी आली.
हां.
तर मी तिला काय म्हणते अगं आपल्याकडे मुक्कामी असणार आहे, साडेनऊ पर्यंत येईल आपल्याकडे, आपण परत रिटर्न येईपर्यंत दर्शन होईल.
हं. हां.
ती म्हटली नमस्कार तर कर. म्हटलं हा हा नमस्कार तर कर, केला बरं का.
हं. हां, हां.
तर आम्ही तिथनं गेलो, मग आळंदीला गेलो, आळंदी गजानन महाराजांना गेलो, तिथनं आळंदीला गेलो आणि आळंदीला दर्शन वगैरे घेतलं.
हं. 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 हं.
आणि तिथनं जेव्हा निघालो तर अं, एकदम भारी वाटलं गजानन महाराजांच्या तिथं पण.
हं.
आणि दर्शन घेतल्यावरती काय झालं, रस्त्यात आल्यावर तो साडेबारा पावणे एक झालं बरं का.
हं. हं.
तर ती काय म्हणे बघ आता दोनचा सुमार झालाय आणि नेमकं अं, पुणे स्टेशन अलीकडे आलो का आम्ही शिवाजीनगरच्या तिथे, तर ती काय म्हणे एकदम पाऊस लागला पुढे धनकवडीच्या तिकडे जायचे ना अलीकडे.
हां, हां. हं. हं, हं. हां, हां. हं.
मग ती म्हणते बघ तुला सांगत होते ना ल- सकाळी लवकर चल म्हणून, आला का पाऊस?
<chuckles> हां.
तर तिला काय म्हणलं माहिती का, अगं आपण महाराजांच्या तिथे गेलो ना पाऊसच नसणार ते काय.
हां. हां.
तर म्हटली हो तुला लगेच माहिती पाऊस.
<chuckles>
आणि ते काय आश्चर्य, आम्ही तिथे गेलो मठात एक टिपकाही पाऊस नाही.
<chuckles>
आणि आ- हो हो आम्ही उतरलो, दर्शन वगैरे घेतलं, आम्ही आत गेलो ना त्याच्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी पाऊस चालू झाला.
बापरे! <chuckles> हां, हां.
आणि आम्ही ज्यावेळेस बाहेर पडलो ना तिथे एक दीड तास थांबल्यानंतर, तर कुठेही पाऊस नव्हता, काहीच नव्हता.
हां. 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 <laughs> म्हणजे किती कृपा आहे बघा आणि तुमच्या मनासारखं करत होते स्वामी.
हा. हो. आणि म्हटलं आणि बघ तिला म्हटलं स्वामींनीच करून घेतलं.
<clears throat>
ते झालं बरं का ताई, तिथे गेलो ना आम्ही स्वामींचं दर्शन झालं.
हो.
तिला म्हटलं बघ साईबाबा भेटले, गजानन महाराज भेटले, स्वामी भेटले, म्हटलं आता आपले शंकर महाराज भेटणार, आपले सगळे स्वामी भेटले का नाही म्हटलं.
हां. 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 <chuckles> हं.
आणि मग तसं स्वामींचं दर्शन झालं, स्वामींचं दर्शन झालं झालं मी त्याला म्हटलं बघ स्वामी पण भेटले का नाही.
<chuckles> हं.
आणि तिथे गेलो, तिथनं दर्शन घेतलं बरं का ताई.
हं. हां.
आणि किती बोल म्हणजे नाही का बोलत बोल असतं. तर आम्ही एसटीने परत येत होतो, तिथे खूप गर्दी होती बरं का अशी.
हो.
तर मग त्याच्यानंतर एक कंडक्टर ते म्हणे अगं तुम्ही दोघे जणी ना या इकडे.
हां, हां.
तर खूप दूरची होती ती, अं, बीडची का कुठली तरी बस होती.
हां. हां.
म्हणे या या दोघी, म्हटलं आमच्या दोघींसाठी जागा ठेवली का काय?
हं.
अरे तुमच्या दोघींना आहे ना जागा, बसा, बाकीच्यांचं जाऊ द्या.
हां. <chuckles> हां.
एकदम आरामशीर जागा भेटली.
हां.
आणि आम्ही जेव्हा तिथं स्टॉपला आलो, आमच्या स्टॉपला शिरूरमध्ये, तर तेव्हा उतरलो ना ताई, तेव्हा नऊ वाजून वीस मिनिटं झाले होते.
हां.
हां, हां, हां.
आणि साईबाबांची पालखी अ, येत होती तिकडून आणि डॉट साडेनऊला आमच्या समोर पालखी आली.
हं, हं. हां. ओह!
हां, आणि आम्ही नमस्कार केला आणि मग घरी गेलो. तिला म्हटलं बघ तेच बोलून गेले का तुला की साडेनऊला आपली पालखी येणार, आपण दर्शन घेणार.
अरे वाह! <chuckles> हां. हां.
म्हटलं बघ आपल्याला पालखीचं दर्शन झालं साडेनऊला.
<chuckles> वाह!
म्हणजे कधी-कधी नाही का किती योगायोग असा जुळून येतो नाही का.
हां. योगायोग नाही, स्वामी अ, तुमची जी खरी भक्ती आहे ना ताई, तर स्वामी तुमची इच्छा तुम्ही बोलता तसे कंप्लीट करतायत, पूर्ण करतायत.
हां. हां. हो ना आणि इतकं आश्चर्य म्हणजे ना इतका पाऊस झाला त्या दिवशी पुण्यात आणि आम्ही जिथे-जिथे उतरलो ना का तिथं बिलकुल पाऊस नाही.
हां, हां.
ती म्हणे बघ ना किती हे आणि इतकी गर्दी होती हो.
बघा ना, किती कमाल.
आणि म्हटली तुला मी म्हणतो ते चल, मी म्हटलं ना तुला म्हटलं ना मी महाराजांचं पारायण पूर्ण होईल त्याच वेळेस जाणार, तोपर्यंत मी मंदिराची पायरी नाही चढणार.
<chuckles> <chuckles>
आज पारायण झालं ना माझं, गेलो आपण बरोबर असं.
हां. <chuckles> किती सुंदर अनुभव.
आणि हां, आणि माझी मैत्रीण होती तिला अडचण होती त्यामुळे तिला स्वामींना जाता येत नव्हतं.
हां.
तिला सांगून गेले असते की आज तू पूजा कर आम्ही जातो म्हणून ना.
हां.
तर म्हटलं स्वामींना तसं ठेवून मी तर येणार नाही म्हटलं असं.
हां, हां. हं, हं.
हां, अशी.
खूपच सुंदर अनुभव असतो ताई तुमचा आणि हा पण सुंदरच होता.
हां, हां.
खूप छान.
अहो तसं काही नाही. मी काही असं म्हणत नाही.
<chuckles>
मी कसं म्हणते माहिती आहे का, असं कधी समजू नका की आपल्याला अनुभव नाही आला म्हणजे आपलं देव पाठीशी नाही. आपण शोधायचं की आपल्याला कधी भेटून जातायत.
हां. बरोबर.
मी म्हटलं दत्तगुरू आले ना स्वामी येतात म्हणजे येतात म्हटलं.
खरंय, खरंय. अगदी, अगदी.
म्हटलं येतात म्हणजे येतात, फक्त कुठल्याही रूपात येतील, कसे येतील ते फक्त आपण शोधायचं असतं.
बरोबर आहे.
म्हणजे आणि ते शोधणं म्हणजे तसं काही नाही की आले म्हणजे खूप आपल्याला जे मानसिक समाधान भेटतं ना तिथंच आपला देव भेटला, तिथंच खूप आलं.
हां, ते महत्वाचं.
हां, ते भेटलं ना ताई आपल्या आयुष्यात सगळं भेटलं.
खरंय, खरं.
बाकी काय आहे.
अगदी, अगदी.
हां.
खरंय, खरंय. खूप छान आहे.
तुमचा खूप वेळ घेतला ना. हं, हं.
नाही, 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 नाही ताई. हे स्वामींसाठी तर माझ्याकडे वेळ असतोच असतो.
हां.
पण खूप सुंदर अनुभव तुमचा.
असे स्वामींचे खूप छान असे अनुभव आहेत. असं म्हटलं नाही का सगळ्यांचं करा असं मस्त हे होतं.
खूप छान ताई. <chuckles> हां, मी शेअर करते हां ताई.
हां. चालेल ओके. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
जय जय. हं.
स्वामी समर्थ.